Hello friends, welcome back to my channel. Me brka Akshada shankar या चॅनलवरती तुमचं पुन्हा एकदा आणि मनापासून स्वागत करते. तर फ्रेंड्स, आज मी आवरून शूट करते, कारण तुमच्या कमेंट्स असतात सारखे, तू कशी दिसते, कशी राहते गबाळ्यागत, काय नून बायनू. बट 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 त्याचसोबत मला जे मला खरंच खरंच मनापासून ज्यांना मी आवडते ना, ते कमेंटसुद्धा करतात. काही जण चांगल्या ह्याने सांगतात की तू अशी वाग, म्हणजे नाही का अशी राहा, हे कर ते कर, केस मोकळे सोड किंवा काय काय बऱ्याच गोष्टी, किंवा आवरून व्हिडिओ करत जा, अशा भरपूर गोष्टी असतात. बट मला ना कंटाळा येतो खूप एकतर आवरायचा, आणि दुसरं म्हणजे काय विसरली, दुसरं म्हणजे मी खूप कंटाळले आणि मला मेकअप वगैरे करायला नाही जास्त शक्यतो आवडत, पण आता व्हिडिओमुळे तरी थोडंसं टापटीप राहायला लागली आहे मी. बट चला, आता व्हिडिओची सुरुवात अशी करते की मी आहे ना शूट करत होते बिकोचं किचन टॉवेल्स जे मी लास्ट टाईम केले, तर मी एक ॲक्टिंग केली. तुम्ही सांगा मला ॲक्टिंग कशी वाटली. तर बघितलं का व्हिडिओ, कशी जमली का मला ॲक्टिंग? ह्यावेळेस जरा बेटर केली असं मला वाटलं. तर चला, इकडे मी खाते ड्रॅगन फ्रूट्स. एवढे फ्रूट्स वगैरे खाऊनसुद्धा काय बोलतात, घोडे लागलेत आयुष्याला आणि स्किनला. मी शक्यतो असं म्हणजे नाही का जास्त अनहेल्दी खात नाही, तर ही माझी स्किन बघा कशी, काळजी घेते म्हणून की काय काय माहीत, म्हणजे काळजीचा विषय नाही आहे, पण मी जास्त अवॉइडच करते बाहेरचं खाणं. असं नाही की स्किनसाठी भरपूर काय काय यूज करते, पण खाणं खाणं माझ्यात हे माझ्या शरीरामध्ये हेल्दीच असतं शक्यतो. तर आज मला ना 4-5 शूट आहेत, मेकअपचे आहेत, त्यासाठी मेकअप वगैरे लुक करायचं आहे त्यांना. अशा दिवाळी वाईब, आता फेस्टिवल आहे तर फेस्टिवल वाईब्स पाहिजेत त्यांना. तर त्यामुळं थोड्याशा तशा वाईब जमायलासुद्धा मला आता डेकोरेशन वगैरे थोडंसं करायचं आहे. म्हणजे फ्लावर्स त्या मी ऑनलाईन ऑर्डर केलेत, मला माहीत होतं असं काय तरी बोलणारच, पण अजून आलेलंच नाही आहे. दोनच आहेत माझ्याकडे, तेच लावणार आहे एका साईडला बॅकग्राऊंडला, तिथं शूट करणार आहे. तर आज 4-5 शूट आहेत, त्यामुळं मी काय डेली व्लॉग असा ही करणार नाही. फक्त एक की आहे ना, मला माहिती आहे आज मी तुम्हाला मी घेतलेलं गळ्यातलं दाखवणार आहे, जे की मी मिनी घंटन केलेलं आहे. तर आजचा व्लॉग त्यासाठी, खूप दिवस झालं दसऱ्याला घेतलेला आहे मी, पण तुम्हाला मला ना असं साडी वगैरे वेअर करून असं घालून दाखवायचं होतं, त्यामुळे मी थोडंसं थांबले. तर त्या बाबतीतच्या सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला नंतर देते, कारण आता अगोदर शूट करून घेते, because कसं आहे स्टोरेज भरतं. म्हणा पेनड्राईव्ह आहे, पण ते टाकोस तर हे करोस तर ना मला भरभर भरभर शूट आवरायचे तर आज डेली व्लॉगपेक्षा, कारण द्यायचे आहेत पेंडिंगला खूप आहेत. तर चला आता थोडंसं खाते आणि त्यानंतर मी लागते कामाला.
मग मी भेटते तुम्हाला आवरल्यानंतर, मी साडी वगैरे वेअर केल्यानंतर मग मी तुम्हाला दाखवीन ज्याच्यासाठी तुम्ही हा व्लॉग बघायला आला आणि किती ग्रॅम आहे, कितीला बसलं, काय काय सगळ्या डिटेल्स मी तुम्हाला पुढंच देईन.
तर फ्रेंड्स, माझं ते शूट झालं, त्यानंतर मी आता मी चेंज केलेलं आहे आणि दुसरं शूट केलं. तर आता अजून एक दोन शूट करायचे, म्हणजे आजच्या दिवसासाठी तर आता इनफ करणार आहे, कारण ते एडिटिंग पण करायचे आणि उद्या मग बाकीचं करते शूट. राहिलेल्यांना थोडंसं थांबा म्हटलं, एकदमच सगळे लोड येतो आला म्हणजे नाही, म्हणजे कोणच शांत असतं ना तोपर्यंत मी पण येड्यागत करते, निवांत राहते आणि एकदम मग लोड घेते. तर आता चार्जिंगला लावला आहे मोबाईल मी पुन्हा एकदा, कारण चार्जिंग संपली आहे. तर आता थोडा वेळ झोपावं असं वाटते, पण झोपली तर उठणार नाही लवकर. आता 1:30 वाजली आहे, तर बघते एक अर्धा तास तरी झोपते. आणि मला ज्यावेळेस लोड असतो ना त्यावेळेस मग नाही झोप वगैरे पाहिजे, उडून जाते आणि एक अर्धा तास तरी पडते, कारण रात्री एकतर झोप नाही झाली माझी, कारण मला स्वप्न पडलेलं आणि मी दचकून उठले, ती झोपच नाही लागली. 6 वाजता झोपले, नंतर मी 2 वाजता उठलेली ती. तर चला भेटते थोड्या वेळाने तुम्हाला आता.
तर फ्रेंड्स, मी तुम्हाला जसं म्हटलं की आता मी झोपते थोडा वेळ, पण असं झालं की मी पडले आणि ना एकतर झोप लागत नव्हती, थिंकिंगच चाललेलं आणि त्यामध्ये ना दरवाजा वाजला, तर माझं पार्सल आलेलं. तर पार्सलमध्ये मी हे मागवले म्हणजे टोनर आहे मिनिमलिस्टचं. तर आता तुम्ही म्हणसाल की म्हणजे नाही का, म्हणजे मी पण असंच आधी बघितलं, सर्च केलं वगैरे, त्यानंतर मी मागवलं आहे. तर कसं आहे कसं नाही हे तुम्हाला मी नंतर मी सांगेनच. पण मी सिरम पण मिनिमॅलिस्टचंच मागवलेलं आहे. काय बोलतेत मिनिमॅलिस्ट, काय बरोबर उच्चार करते का मला सांगा. तर तुम्हाला खरं सांगते, म्हणजे ज्यावेळेस मी ह्याच्यामध्ये होते की नाही, म्हणजे कॉलेजला, त्यावेळेस ना माझं असं इंग्लिशचं प्रनाऊन्सिएशन ना खूप चांगलं होतं. असं नव्हतं की बाबा हां चुकतंय किंवा काय काय मोठे मोठे वर्ड, तुम्हाला माहिती आहे सायन्समध्ये कसे वर्ड्स असतात ते, कधीच असं नाही झालं. पण जसं मी आता ही लँग्वेज बोलते की नाही माझी गावठी गावठी, आणि त्यातून रोहितनी सुद्धा ना माझा खरंच रोहितने ना खूप कॉन्फिडन्स लूज केला आहे माझा, की नाही का हां बघ चुकते तू इंग्लिश हे ते ना. तेव्हापासून ना मग आहे ना खूप म्हणजे मी आहे ना रोहितच्या मित्राला पण बोललो, म्हणजे आम्ही तिघं चौघं बसलेलो, तर आहे ना प्रोडक्ट, आता हे किती नॉर्मल शब्द आहे प्रोडक्ट, पण आहे ना ज्यावेळेस मी व्हॉइस ओव्हर करते किंवा मला असं वाटतं की नाही की मला हा उच्चार येईल की नाही, त्यावेळेस ना 1000% ना मला प्रोडक्ट म्हणताच येत नाही, माहीत नाही का. आणि तो बोलतो की आहे ना तू आहे ना तुझा कॉन्फिडन्स लूज करते किंवा ना तू निगेटिव्ह ह्याच्यात जाते. आणि आहे ना मला खरंच ह्या बाबतीत रोहितचा खूप राग येतो, कारण ना त्यांनी ना कायम मला निगेटिव्हमध्ये तुला हे जमतच नाही, तू बालिश आहे, तू करूच शकत नाही असं, म्हणजे असं कधीच त्याचं नव्हतं की तू करशील किंवा तू कर, तू करू शकते असं. तर आता पण नाही, आता कधीच नाही, कधीच नाही. म्हणजे नाही का, मी तेव्हापासून ना मी खूप ही झाली आहे, लूज झाली आहे की मला असं वाटतं की नाही, मला जमणारच नाही. आणि माझी ही मेंटॅलिटी झाली आहे सध्या, पण नाही, असं नाही मी करून घेणार, कारण मी तेवढी कॉन्फिडंट मुलगी आहे की मी परत मी स्वतःला, मला खरंच आता स्वतःमध्ये थोडंसं इम्प्रूव्हमेंट करायची आहे की म्हणजे इम्प्रूव्हमेंट नाही म्हणू शकत मी, माझा कॉन्फिडन्स गेला आहे, तो मला परत नाही आणायचा आहे. Because असं कधीच नव्हतं होत मी एवढे, म्हणजे नाही का, असं असं मी नव्हते म्हणत की मी एवढी खूप स्मार्ट होते किंवा काय, पण आहे ना कधीच असं नाही झालं की एखादं वाक्य मी वाचते इंग्लिशमध्ये आणि ते मला ही झालं आहे. आणि असं मला पूर्ण इंग्लिश समजतं, फक्त एवढंच की आहे ना मला बोलताना आहे ना एवढं एक नॉर्मलच वर्ड येतात ते मोजके. पण आता मला इंग्लिश पण प्रॉपरली शिकायचं आहे, तर बघूया आता. होप ह्याच्यावर पण मी रोहितला कुठली गोष्ट म्हणणार, रोहित मला हे करायचं आहे, राहू द्या, आपल्याच्यानं नाही होणार, आपण नाही करणार, असंच असतं. आणि मला सगळ्यात जास्त राग येतो ह्या गोष्टी का माहिती आहे का, कारण ना यार तुम्हीच कॉन्फिडन्स दिला पाहिजे. रोहित तर माझा ना प्रत्येक वेळेस कॉन्फिडन्स लूज करतो, तुला नाही जमणार, इतर मुली बघ, त्या बघ कशा, तू बघ कशी, असंच असतं त्याचं. म्हणजे ना आणि हीच सवय ना म्हणजे रोहितच्या पप्पांना पण आहे. मी एकदा बोललेली पण अण्णांना, म्हणजे आत्ता बघा लास्ट टाईम आम्ही इकडं गेलतो आळंदीमध्ये, त्यावेळेस येताना आई बोलले की काय हां मी आता येऊ शकते एकटी, मला आता इकडचं माहीत झाले नाही का रोड वगैरे, तर मी आता एकटी येऊ शकते. अण्णांनी लगेच हां राहू द्या, आपल्याला जमणार आहे का हे ते नाही का असं म्हणजे खोडलं त्यांना, म्हणजे निगेटिव्हच थिंकिंगमध्ये घातलं एक आपल्या आता न्यू जनरेशननुसार असं म्हणू शकतो आपण. बट असं असतं की ना जर तुम्हीच जर कॉन्फिडन्स आपल्या बायकोला दिला नाही तर दुसरं कोण देणार आहे. उलटं जर तिला जमत नसेल तर तुम्ही उलटं करू शकतेस असं म्हटलं पाहिजे, असं मला वाटतं. बट मी जशी होती ना मी तशी राहिलीच नाही आहे. म्हणजे ठीक आहे, माझ्या आता ही लँग्वेज मी एक गावठी वापरते, त्यामुळं पण मला थोडंसं वाटतं की आता माझी लँग्वेज चेंज झाली आहे. पण तरीही नाही ना, मी जर अशी नॉर्मली जर बोलायला लागले ना तर माझं खूप बोलणं असं एक प्रोफेशनल लेवलनी आहे, म्हणजे प्रोफेशनल नाही म्हणणार मी, ते जर अति होईल, पण एक असं स्मूथ लँग्वेज होती माझी, अशी रगील नव्हती किंवा अशी गावठी पण नव्हती. गावाकडे राहूनसुद्धा माझी अशी लँग्वेज नव्हती पहिल्यापासूनच. बट इंग्लिश छोटे छोटे शब्द म्हणजे मी खूप कन्फ्यूज होते. मी आत्ता ह्याच्यावर हे झालं, म्हणजे मी असं नॉर्मली आहे ना बरोबर घेते, पण कॅमेरा वगैरे ऑन केला किंवा काय यार मला जमल का असं मला प्रश्नचिन्ह उभं राहतं. आणि हे ना रोहितने केले, म्हणजे मी डायरेक्टली ब्लेम करते त्याच्यावर, कारण मी सगळ्यांसमोर पण म्हणते त्याला, त्याच्या तोंडावर पण म्हणते की तू मला असं केलं, म्हणजे मी निगेटिव्ह थिंकिंगमध्ये जाते की मला नाहीच जमणार असं. बरं चला आता तुम्हाला डायरेक्ट मी आहे ना साडी नेसते आणि गळ्यातलं दाखवते, कारण मला माहिती आहे आता खूप वेळ झालं मी तुम्ही वेट करताय बघण्यासाठी. तर चला तर फ्रेंड्स, फायनली वेट संपलेला आहे आणि आज आत्ता मी तुम्हाला दाखवते माझं मिनी घंटन. तर तुम्हाला सांगते, जो आत्ता ह्याच्या अगोदरचा पार्ट होता तो मी काल शूट केलेला आहे आणि आज दुसरा दिवस नाईट आहे आत्ता. म्हणजे आज पण मला भरपूर शूट होते, ते सगळे आवरले मग एकाच दिवशी. आता अजून एडिटिंग राहिले तर ते करणार आहे आणि त्यानंतरनी मग डे संपला. तर आता 9 वाजून गेलेत आणि माझं एक शूट होतं, म्हणजे त्यांना जरा फेस्टिवल टाईपमध्ये वाईब्स पाहिजे होते, पण मला ना साडी घालायचीच इच्छा नाही, माहीत नाही का, म्हणजे ना कंटाळा आला ना मला, असं काहीच होत नाही, इच्छाच राहत नाही कुठल्याच गोष्टीची. मी साडी वेअर केली पण इच्छाच नाही आहे माझं शूट घ्यायची. मी त्यासाठी ना इकडे बघू शकता, मी तुम्हाला दाखवते पाठीमागं डेकोरेशन. तर चला आता तुम्हाला पण दाखवते मी मिनी घंटन केलेलं. तर बक्सा मेरे हाथ में है और इस डबड़े में मेरे पूरे 2-3 महीने की क्या बोलते हैं सेविंग है भाई साहब, सब सेविंग इस पे लगाई मैंने. अभी तो कसं दाखवू तुम्हाला, असं दाखवू की असं दिसतंय तुम्हाला, बॉक्समध्ये पण ठेवून दाखवते मी आणि घालून पण दाखवते. तर चला तुम्हाला बॉक्समध्येच दाखवते, असं दिसत नाही व्यवस्थित, म्हणजे मला दाखवता येत नाही आहे वेअर केल्यानंतर नाही बघा. तर त्यांनी फिनिशिंग व्यवस्थित केलेली नाही आहे आणि हे कारण मी दाखवलं डिझाईन वेगळी होती, ही डिझाईन खूप खूप डिफरंट आहे, पण ठीक आहे, चांगली वाटते, पण ह्याचं फिनिशिंग मला आवडलेलं नाही आहे एवढं. पण बघूया आता होईल सवय. पण मला काय म्हणता पण नाही आलं, कारण कारभार आमचं चिडलं, म्हणजेच रोहित, कारण रोहितची इच्छा होती ती त्या दुकानामध्ये करायचं आणि माझी होती दुसऱ्या दुकानामध्ये, कारण तिथं जरा नवीन व्हरायटीज होते त्या दुकानामध्ये आणि ह्या दुकानामध्ये ना खरंच प्रॉपरली डिझाईन दाखवत नव्हते ना व्यवस्थित, म्हणजे नाही का असं न्यू स्टाईलमध्ये नव्हतंच. बट ठीक आहे आता. आणि मी तिथं मला गेल्या गेल्या मंगळसूत्र बघितलं, थोडंसं तोंड वाकडं झालं, रोहित चिडला, त्याला असं वाटलं की त्याच्यापासून म्हणजे त्याच्या म्हणण्यानुसार त्या दुकानामध्ये केलं म्हणूनच हिला आवडलेलं नाही. तर चला आता तुम्हाला मंगळसूत्राबद्दलच्या डिटेल्स देते. मला माहिती आहे तुम्हाला पण जाणून घ्यायचे आहेत किती ग्राम आहे, काय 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 बऱ्याच गोष्टी. तर पहिलं तर हे आहे 22 कॅरेट, 22 कॅरेटचं आहे. आणि दुसरं म्हणजे कितीला घेतलं तर तुम्हाला सांगते, मी ज्यावेळेस मंगळसूत्र घेतलं, म्हणजे बनवायला टाकलं, त्यावेळेस ना हे इथं अजून पाहिजे होतं यार. लय राग आला आहे मला. पण काय आता आमचं कारभारी यांना असं वाटत होतं की त्यांच्या चॉईसने त्या दुकानात टाकलं आहे म्हणून नावं ठेवते आहे. पण तसं नव्हतं खरंच. इथं व्हरायटीज नव्हते, अजिबात नव्हते. आणि मला ती सगळी ओल्ड ओल्ड माणसं वाटत होती. अजिबात डोक्याने काय केलेलं नाही आहे. खरंच एकही गोष्ट डोक्याने नाही केली की बाबा आपण कसं हे चांगलं बनवू. अजून एक इथं आहे असते तर प्रॉपरली ते दिसलं असतं, बट जाऊ देत आता. तर काय सांगत होते मी? हां, किती? हां, तर मी ज्यावेळेस गेले ना घ्यायला, म्हणजे बनवायला टाकलं, त्यावेळेस दसऱ्याच्या मी अगोदर टाकलेलं आणि हे दसऱ्या दिवशी घेतलेलं आहे. बट व्हिडिओ शेअर करायला थोडासा वेळ गेला माझ्या कामांमुळं. ज्या दिवशी आम्ही हे बनवायला टाकलं त्या दिवशी सोनं चाललं होतं 1,03,000. म्हणजे तुम्हाला तिथं पण गंमत सांगते. आम्ही गावाला गेलो, म्हणजे माझ्या दातांच्या ट्रीटमेंटसाठी गेलेलो. दातांच्या ट्रीटमेंटसाठी गेलेलो तर दातांचं तर काही झालंच नाही, त्याचं सांगते रिझन नंतरनी. बट मग जाता जाता बघितलं गोल्ड कितीला आहे, म्हणजे नाही का म्हटलं बनवायला टाकून जावं, म्हणजे रिटर्न यायला दसऱ्याला वगैरे. तर आम्ही आदल्या दिवशी गेलो त्यावेळेस सोन्याचा दर होता 1,02,000 रुपये. आणि दुसऱ्या दिवशी बनवायसाठी गेलो तर लगेच एका दिवसामध्ये 1,000 वाढलेलं, 1,03,000 झाला होता. आणि मेकिंग चार्जेस आणि हे GST वगैरे पकडून ना ते टोटल मला एक तोळा 1,13,500 रुपये, म्हणजे 13,600 रुपयाला पडला. वरती पण काहीतरी आहेत, पण 1,13,600ला पडला, म्हणजे 1,13,500ला धरा, 1,13,500 रुपयाला पडला एक तोळा. आणि हे मी टाकलेलं 17 ग्रॅमचं करण्यासाठी, म्हणजे नाही का माझं असं म्हणणं होतं की प्रॉपर 2 तोळ्यांचं करायचं, जेणेकरून इन्व्हेस्टमेंट पण होईल आणि सगळंच होईल. पण 2 तोळ्याचं ते बोलले एवढं भेट, म्हणजे 2 तोळ्याचं येतच नाही मिनी घंटल शक्यतो. मग थोडीशी डिझाईन वगैरे वेगळी जर टाकली तर मग ते वेगळ्या ह्याच्यात गेलं असतं. म्हणजे मला प्रॉपर 2 तोळ्यापर्यंत म्हणजे माझं बजेट होतं त्यामुळं. पण नाही झालं. मग त्यांनी जेवढं जशी मी डिझाईन सांगितले त्यामध्ये किती 1.5 तोळ्याचं बसलं. मला 15 ग्रॅमचं आहे हे. म्हणजे ते बोलले की 17 ग्रॅमपर्यंत आम्ही बनवून देतो, पण त्यामध्ये पण त्यांनी मायनस केले आणि 15 ग्रॅमचं हे बनवलेलं आहे. म्हणजेच 1.5 तोळा बोलू शकतो आपण. तर आता तुम्हीच बघा किती गेले असतील पैसे, कारण 1 लाख ते 13,500ला एक तोळा बसला आहे मला. तर ठीक आहे, आणि महत्त्वाचं म्हणजे मला नंतर नाही असं वाटलं ना की मी डिझाईन वेगळी करायला पाहिजे होती, कारण मी अजून एक म्हणजे नाही का असं मिनी गंठण बनवावं असं वाटतं, एकदम नाजूक नाही का, एक 7-8 ग्रॅमपर्यंत असतं बघा, एका तोळ्याच्या आतमध्येच असतं, तसं पण मला बनवायचं आहे. कारण ते असं जीन्स टॉप किंवा असं वेस्टर्न टाईप घातले कपडे की त्यावरती पण सूट होऊन जातं. मग पण नंतर मी माझ्या डोक्यात आलं बनवायला टाकल्यानंतरनी की आहे ना असं ती वाट्यांचं बनवायला पाहिजे होतं मी, वाट्यांचं म्हणजे नाही का थोडंसं असं नॉर्मली हे वाट्या वगैरे, म्हणजे दोन मंगळसूत्र झाले असते, एक साडीसुद्धा छान वाटलं असतं. आणि हो, मी नेहमी म्हणते तसं, आज काय मी जे म्हणजे तुम्हाला माहीत आहे, जे मला स्टार्टिंगपासून बघतात त्यांना माझी परिस्थिती माहिती आहे. मी शून्यातून वरती येत आलेली आहे आणि माझ्यासाठी ही खरंच खूप मोठी गोष्ट आहे, खूप म्हणजे खूप मोठी. आणि हे तुमच्या सपोर्टमुळे शक्य झालेलं आहे. जे काय मी व्हिडिओ बनवते ते मस्ती मजाकमध्ये काही ना काही टॉन्ट हाणणं, तुम्हाला हाणते किंवा स्वतःला हाणते, असं नाही आहे की उद्देशून बोलते, कधीच नाही. कारण मला तेवढी व्हॅल्यू आहे की आज तुमचा सपोर्ट आहे म्हणून आज मी काय माझ्या घरातल्या छोट्यातल्या छोट्या वस्तूपासून मोठ्यातल्या मोठ्या वस्तूपर्यंत जे काय आहे ते तुमच्या सपोर्टमुळं आहे आणि त्याचमुळं मी हे शक्य करू शकले. जितकं माझं वर्क आहे, जितकं मी सुद्धा कष्ट करते, पण त्या कष्टाला काय बोलतात, चार चांद तुम्ही लावता बघून आणि माझ्या व्हिडिओंना प्रेम देऊन.